नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. चोवीस डिसेंबर मंगळवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्याने नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. भुजबळांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या भेटीनंतर छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. दुष्काळमुक्त महाराष्ट्रासाठी आज मंत्रालयात महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक दोन पॉईंट झिरो योजनेअंतर्गत पाणलोट यात्रेचे आयोजन करण्यात येणार आहे. या यात्रेसंदर्भात मंत्री संजय राठोड यांनी मंत्रालयात आज महत्त्वाच्या बैठक बोलावली आहे. या बैठकीला दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्यासाठी त्याचबरोबर पाण्याचे स्रोत वाढवण्यासाठी कार्यरत असलेल्या शंभरहून अधिक एन जी ओंना निमंत्रण देण्यात आलं आहे. यामध्ये प्रतिष्ठित नाम फाउंडेशन, पाणी फाउंडेशन यासारख्या नामांकित संस्थेचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीला आदर्श गावचे हिवरे बाजारचे कार्यकारी अध्यक्ष पोपटराव पवार मार्गदर्शन करणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छतावर सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून मोफत वीज मिळविण्याच्या प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेला आता महावितरणतर्फे ग्राहकांना मोफत नेट मीटर मिळेल. त्यामुळे ग्राहकांना आपल्या प्रकल्पात किती वीज निर्मिती झाली व घरामध्ये किती विजेचा वापर झाला याची अद्ययावत माहिती मोबाईल ॲपवर मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेवरून ग्राहकांना ही सवलत देण्यात येत आहे, अशी माहिती महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या असून सर्वांना आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहेत. दरम्यान आता पुढील तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नागपूरमध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात संकेत दिल्याची माहिती मिळते आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. रेशन कार्ड धारकांना आता आपला मोबाईल नंबर रेशन कार्डासोबत लिंक करावा लागणार आहे.
फसवणूक टाळण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस राशन येऊन वाटपही होते, मात्र नागरिकांना त्याबद्दल माहीत नसते. आपले राशन दुकानदार दुसऱ्याला विकतो आणि जास्त मुनाफा कमावतो, अशा अनाय अनेक घटना समोर आल्या होत्या. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन धावपट्टीच्या कामाला वेळ लागत असल्यामुळे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्याचवेळी एका महिन्याच्या आत हे काम पूर्ण करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असा अल्टिमेटम गडकरी यांनी संबंधित कंपनीला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळाला दररोज तीन ते साडेतीन कोटी रुपयांची तूट येत आहे. असे असतानाही सरकार विविध प्रकारच्या सवलती जाहीर करून केवळ लोकप्रियता मिळवण्यासाठी एस टीचा वापर करत असल्याचा आरोप सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी केला आहे. हिवाळी अधिवेशनात एस टीला एक पैशाचीही मदत सरकारने केली नसून अधिवेशनात एस टी दुर्लक्षित राहिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे.